लाडक्या बहीण योजनेतील तिसऱ्या हप्त्याची बरेच जण आतुरतेने वाट पाहत आहे. यावरती मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी थेट सांगून टाकले, तिसरा हप्ता कधी भेटणार. बरीच लोक विचारत होते, सप्टेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता कधी भेटणार आणि ज्या महिलांचे जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रुव्हल झाले होते त्यांना पैसे आले नव्हते, त्यांना सप्टेंबरमध्ये किती पैसे भेटणार. पुढे मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले हे पाहू. ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते त्या सर्व महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तसेच ज्यांनी सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरले होते त्यांना फक्त दीडच हजार रुपये मिळणार आहेत. आता लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची तारीख मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सांगितली, ऐका काय म्हणाले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, दोन हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील.